नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET मध्ये मी अक्षय वेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. पण असा एक टॉपिक पाहणार आहोत. हा टॉपिक म्हणजे कॉम्बो आहे. आता कॉम्बो कसं, तर ह्या टॉपिकवर आपल्याला विज्ञानामध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात आणि आपल्या इंग्लिशच्या पेपर एक आणि पेपर दोन मध्ये सुद्धा हमखास प्रश्न विचारला जातो. आता तुम्ही दोन हजार तेरा ते एकोणीस पर्यंतची विज्ञानाची आणि इंग्लिशची प्रश्नपत्रिका चेक करून पहा, त्याच्यामध्ये हे हमखास प्रश्न मिळून जातील. आता हा टॉपिक काय आहे, तर विज्ञानामध्ये जे काही शाखा आहेत आणि त्यात केला जाणारा शोध किंवा त्यात केला जाणारा अभ्यास असं या टॉपिकचं नाव आहे. आता सरळ सरळ एक पाहिला गेलं तर झोपेचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो, तर झोपेचा अभ्यास हा हायपोलॉजीमध्ये केला जातो. आता इंग्लिशच्या पेपरमध्ये काय प्रश्न आला होता की स्त्रियांच्या रोगांच्या अभ्यासाचे शास्त्र कोणत्या शाखेत केले जाते, तर गायनोकॉलॉजीमध्ये केले जातं. आणि त्याच्या नेक्स्ट इयरलाच इंग्लिशमध्ये प्रश्न काय विचारला गेला होता की गायनेकोलॉजी हे शास्त्र कशाचा अभ्यास करतात. अशा पद्धतीने ह्या टॉपिकवर विज्ञान आणि इंग्लिशमध्ये प्रश्न विचारले गेले होते. म्हणूनच म्हणलं होतं की हा टॉपिक इंग्लिश आणि विज्ञान असा एक कॉम्बो आहे. आता इंग्लिशमध्ये याच्यावर इंग्लिशमध्ये प्रश्न विचारले जातात. आता आपण हा टॉपिक विज्ञानाचा आहे म्हणून आपण याच्यामध्ये मराठीमध्ये केलेला आहे, पण जी काही शाखा आहे त्या शाखेचं नाव इंग्लिशमधूनच आहे आणि जो काही अभ्यास केला जातो तो मराठीमधून समजण्यासाठी केलेला आहे. आता आपण जास्त प्रवचन न करता, जास्त विषयांतर न करता विज्ञानातील काही शाखा व त्यात केला जाणारा अभ्यास पाहणार आहोत. आता विज्ञानातील काही शाखा म्हणजे जसं काही मानसशास्त्राच्या विविध शाखा होत्या तशाच विज्ञानात काही शाखा आहेत आणि त्यात केला जाणारा अभ्यास आता आपण पाहू. पहिली शाखा आहे एन्थ्रोपॉलॉजी. आता आता एन्थ्रोपॉलॉजी या शाखेत कोणता अभ्यास केला जातो, तर मानवाच्या विकासाचा अभ्यास केला जातो. परीक्षेमध्ये सरळ प्रश्न विचारला जाईल, मानवाच्या विकासाचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो, तर मानवाच्या विकासाचा अभ्यास एन्थ्रोपॉलॉजी या शाखेमध्ये केला जातो. आपण दोन्ही पद्धतीने घेणार आहोत, शाखाही घेणार आहोत आणि शाखेमध्ये कोणता अभ्यास केला जातो आणि जो अभ्यास केला जातो तो अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो, असं टू इन वन असे प्रश्न घेणार आहोत. म्हणजे समजायला, वाचायला, ऐकायला एकदम फास्टमध्ये लक्षात राहण्यासारखं एकदम सोपं होऊन जाईल. हायपोलॉजी या शाखेत कोणता अभ्यास केला जातो, तर हायपोलॉजी या शाखेत झोपेचा अभ्यास केला जातो. झोपेचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो, तर झोपेचा अभ्यास हा हायपोलॉजी या शाखेत केला जातो. बायोमेट्री, बायोमेट्री या शाखेत कोणता अभ्यास केला जातो, तर बायोमेट्री या शाखेत गणिती पद्धतीने सजीवांचा अभ्यास केला जातो. आता गणिती पद्धतीने सजीवांचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो, तर गणिती पद्धतीने सजीवांचा अभ्यास बायोमेट्री या शाखेमध्ये केला जातो. सिरॅमिक्स, सिरॅमिक्स या शाखेत कोणता अभ्यास केला जातो, तर सिरॅमिक्स या शाखेत मातीपासून भांडी बनविण्याचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. मातीपासून भांडे बनविण्याचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो, तर मातीपासून भांडे बनविण्याचे शास्त्र याचा अभ्यास सिरॅमिक्स या शाखेमध्ये केला जातो. कार्टोग्राफी, कार्टोग्राफी या शाखेमध्ये कोणता अभ्यास केला जातो, तर कार्टोग्राफी या शाखेमध्ये नकाशा बनविण्याचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. नकाशा बनविण्याचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो? तर कार्टोग्राफीमध्ये केला जातो. सायटॉलॉजी या शाखेमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर सायटॉलॉजी या शाखेमध्ये पेशींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. पेशींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत करतात? तर पेशींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास सायटॉलॉजी या शाखेत करतात. हिस्टॉलॉजी, आता हिस्टॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर हिस्टॉलॉजी या शाखेत ऊतींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. ऊतींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत करतात? तर ऊतींच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास या हिस्टॉलॉजी या शाखेत करतात. क्रोमोटॉलॉजी, क्रोमोटॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर क्रोमोटॉलॉजी या शाखेत रंगांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. रंगांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर क्रोमोटॉलॉजी या शाखेत केला जातो. डेमोग्राफी या शाखेत कशाचा अभ्यास केला जातो? तर डेमोग्राफी या शाखेत लोकसंख्येच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. लोक लोकसंख्येच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर डेमोग्राफी या शाखेत केला जातो. एब्रियालॉजी, एब्रिओलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर भ्रूण विकासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. भ्रूण विकासाचे शास्त्र याचा अभ्यास कशात करतात? तर एम्ब्रियोलॉजी या शाखेत करतात. जेनेटिक्स, जेनेटिक्स या शाखेमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर जेनेटिक्स या शाखेमध्ये जनुकांच्या विकासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. जनुकांच्या विकासाचे शास्त्र याचा कशाचा अभ्यास केला जातो? तर जेनेटिक्सचा अभ्यास केला जातो. एंटोमॉलॉजी या शाखेमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर एंटोमॉलॉजी या शाखेमध्ये कीटकांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. कीटकांच्या अभ्यासाचे शास्त्र याच्यात कशाचा अभ्यास करतात? तर एंटोमॉलॉजी याचा अभ्यास करतात. गायनाकॉलॉजी, आता गायनाकॉलॉजी या शाखेमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर गायनाकॉलॉजी याच्यामध्ये स्त्रियांच्या रोगांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. स्त्रियांच्या रोगांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत करतात? तर गायनाकॉलॉजी या शाखेत करतात. जिओलॉजी, आता जिओलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर जिओलॉजी या शाखेत पृथ्वीच्या संरचनेचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. पृथ्वीच्या संरचनेचा अभ्यास करणारे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो? तर जिओलॉजी या शाखेमध्ये केला जातो. मटेरियोलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास केला जातो? तर मटेरियोलॉजी या शाखेत हवामानाच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. हेमेटॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर हेमेटॉलॉजी या शाखेत रक्ताच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. रक्ताच्या अभ्यासाचे शास्त्र हे कोणत्या शाखेमध्ये याचा अभ्यास केला जातो? तर हेमेटॉलॉजी या शाखेत त्याचा अभ्यास करतात. पोमोलॉजी, पोमोलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर पोमोलॉजी या शाखेत फळांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. फळांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो? तर पोमोलॉजी मध्ये केला जातो. पेडॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर पेडॉलॉजी या शाखेत मातीच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. मातीच्या अभ्यासाच्या शास्त्राचा कोणत्या शाखेमध्ये अभ्यास केला जातो? तर पेडॉलॉजी या शाखेमध्ये अभ्यास केला जातो.
पेडागॉजी, पेडॉलॉजी वेगळं. पेडॉलॉजीमध्ये कशाचा अभ्यास करतात? मातीच्या अभ्यासाचे शास्त्र. आता पेडागॉजीमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर अध्यापनाच्या अभ्यासाचे शास्त्र. मायोलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास केला जातो? तर मायोलॉजी या शाखेत स्नायूंच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. स्नायूंच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर मायोलॉजी या शाखेत केला जातो. मायोलॉजी वेगळं, आता मायकोलॉजी वेगळं. मायोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास करतात? स्नायूंच्या अभ्यासाचे शास्त्र. आता मायकोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर कवकांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. कवकांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर मायकोलॉजी या शाखेत केला जातो. नेफ्रोलॉजी या शाखेत कोणता अभ्यास केला जातो? तर नेफ्रोलॉजी या शाखेत किडनीच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. ऑप्टिकस, ऑप्टिकस या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर ऑप्टिकस या शाखेत प्रकाशाच्या गुणधर्माचे अध्ययन करणारे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. पीडियाट्रिक्स या शाखेमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर पीडियाट्रिक्स या शाखेमध्ये लहान मुलांच्या रोगाचे अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. पीडियाट्रिक्स या शाखेमध्ये लहान मुलांच्या रोगाच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. फर्मेकॉलॉजी, फर्मेकॉलॉजी यात कशाचा अभ्यास करतात? तर फर्मेकॉलॉजी यात औषध निर्माणाच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. सुरोलॉजी, सुरोलॉजी यामध्ये कशाचा अभ्यास करतात? तर पालींच्या अभ्यासाचे शास्त्र. पालींच्या अभ्यासाचे शास्त्र हा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर पालींच्या अभ्यासाचे शास्त्र हा अभ्यास सुरोलॉजी या शाखेत केला जातो. आता ऑर्निथॉलॉजी, ऑर्निथॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर पक्ष्यांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. पक्ष्यांच्या अभ्यासाचे शास्त्र हा अभ्यास कोणत्या शाखेत करतात? तर ऑर्थेनॉलॉजी या शाखेत करतात. मेटॅलर्जी, मेटॅलर्जी या शाखेत कशाचा अभ्यास केला जातो? तर मेटॅलर्जी या शाखेत धातूंच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. लिथोग्राफी, लिथोग्राफी या शाखेमध्ये कशाचा अभ्यास करतात? तर खडकांच्या अभ्यासाचे शास्त्र करणारी ही शाखा आहे. ओडोटॉलॉजी या शाखेत दातांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. दातांच्या अभ्यासाचे शास्त्र हा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? तर ओडोटॉलॉजी या शाखेत केला जातो. टेक्सॉनॉमी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर टेक्सॉनॉमी या शाखेत वर्गीकरणाच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. सेलेनॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर सेलेनॉलॉजी या शाखेत चंद्राच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास करतात. न्यूमरोलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर न्यूमरोलॉजी या शाखेत संख्यांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. फोनेटिक्स, फोनेटिक्स या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर फोनेटिक्स या शाखेत भाषा उच्चारणाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. नेफॉलॉजी, नेफॉलॉजी या शाखेत कशाचा अभ्यास करतात? तर नेफॉलॉजी या शाखेत ढगांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. तर अशा पद्धतीने आपण विज्ञानातील काही शाखा व त्यात केला जाणारा अभ्यास पाहिलेला आहे. आता आपण एकदम फास्ट ट्रॅकमध्ये अभ्यास आणि त्या अभ्यासामध्ये कोणती शाखा आहे हे पाहू. मग आपण काय पाहिलं होतं? शाखा आणि त्यात केला जाणारा अभ्यास आणि अभ्यास तो अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो हे पाहिलं होतं. आता आपण एकदम फास्ट ट्रॅकमध्ये काय पाहणार आहोत? आता जो काही अभ्यास केला जातो तो अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो असं एकदम फास्ट ट्रॅकमध्ये पाहू, म्हणजे ऐकायला समजायला सोपं होऊन जाईल आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून एकदम फास्ट ट्रॅकमध्ये रिव्हिजन होऊन जाईल. माणसाच्या विकासाचा अभ्यास कशात केला जातो? तर अँथ्रोपॉलॉजीमध्ये केला जातो. झोपेचा अभ्यास कशात करतात?
तर हायपोलॉजीमध्ये करतात. गणिती पद्धतीने सजीवांचा अभ्यास बायोमेट्रीमध्ये करतात. मातीपासून भांडी बनवण्याचे शास्त्र सिरामिक्स या शाखेत आहे. नकाशा बनवण्याचे शास्त्र कशामध्ये आहे? तर कार्टोग्राफी या शाखेत केला जातो. पेशींच्या अभ्यासाचे शास्त्राचा अभ्यास कशात केला जातो? तर सायटोलॉजीमध्ये केला जातो. ऊतींच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर हिस्टॉलॉजी. रंगांच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर क्रोमॅटॉलॉजी. लोकसंख्येच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर डेमोग्राफी. भ्रूण विकासाचे शास्त्र कोणते? तर एम्ब्रिओलॉजी. जनुकांच्या विकासाचे शास्त्र कुठले? तर जेनेटिक्स. कीटकांच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर एंटमॉलॉजी. स्त्रियांच्या रोगांच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर गायनाकॉलॉजी. पृथ्वीच्या संरचनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? तर जिओलॉजी. हवामानाच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर मटेरियोलॉजी. रक्तांच्या अभ्यासाचे शास्त्र कुठले? तर हेमेटॉलॉजी. फळांच्या अभ्यासाचे शास्त्र पोमोलॉजी. मातींच्या अभ्यासाचे शास्त्र पेडॉलॉजी. अध्यापनाच्या अभ्यासाचे शास्त्र पेडॉगॉजी. पेडॉलॉजी वेगळं, पेडॉगॉजी वेगळं. मातींच्या अभ्यासाचे शास्त्र पेडॉलॉजी, अध्यापनाच्या अभ्यासाचे शास्त्र पेडॉगॉजी. स्नायूंच्या अभ्यासाचे शास्त्र मायोलॉजी. कवकांच्या अभ्यासाचे शास्त्र मायकोलॉजी. मायोलॉजी वेगळं, मायकोलॉजी वेगळं. मायोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर स्नायूंच्या अभ्यासाचे शास्त्र आहे. आणि मायकोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर कवकांच्या अभ्यासाचे शास्त्र याचा अभ्यास केला जातो. किडनीच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते आहे? तर नेफ्रॉलॉजी. प्रकाशाच्या गुणधर्माचे अध्ययन करणारे शास्त्र कुठले आहे? तर ऑप्टिकस आहे. लहान मुलांच्या रोगांच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते आहे? तर पीडियाट्रिक्स आहे. औषध निर्माणाच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते आहे? तर फर फर्केलॉजी आहे. पालींच्या अभ्यासाचे शास्त्र कोणते? तर सुरोलॉजी. पक्ष्यांच्या अभ्यासाचे शास्त्र ऑर्निथॉलॉजी. धातूंच्या अभ्यासाचे शास्त्र मेटॉलॉजी. खडकांच्या अभ्यासाचे शास्त्र लिथोग्राफी. दातांच्या अभ्यासाचे शास्त्र ओडोटॉलॉजी. वर्गीकरणाच्या अभ्यासाचे शास्त्र टेक्सोनॉमी. चंद्राच्या अभ्यासाचे शास्त्र सेलेनॉलॉजी. संख्यांच्या अभ्यासाचे शास्त्र न्यूमरोलॉजी. भाषा उच्चारण्याचे शास्त्र फोनेटिक्स. ढगांच्या अभ्यासाचे शास्त्र नेफॉलॉजी. तर अशा पद्धतीने आपण विज्ञान आणि इंग्लिशच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेला टॉपिक टू इन वन असा टॉपिक पाहिलेला आहे, ज्याला की विज्ञानाच्या काही शाखा आणि त्यात केला जाणारा अभ्यास असं म्हटलं जातं. यावर विज्ञान आणि इंग्लिशमध्ये दरवेळेस प्रश्न पडलेला आहे दोन हजार तेरा ते एकोणीस पासून. तर अशा पद्धतीने हा टॉपिक पाहिलेला आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन काही प्रॉ समस्या असतील, प्रॉब्लेम असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.